श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा घटस्थापना. यावर्षी शारदीय नवरात्र उत्सव म्हणजेच 2025 मध्ये 22 सप्टेंबर रोजी सुरुवात होत आहे. वार आलेला आहे सोमवार. मग अगदी पारंपरिक पद्धतीने आणि अगदी साध्या आणि सोप्या, अगदी सहज आपल्याला प्रत्येक गृहिणीला शक्य होईल अशा पद्धतीने घटस्थापना कशी करायची याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा आता घटस्थापना, आता घटस्थापना आपल्या घरी करतात, काही कामानिमित्त आपण बाहेर गावी असतो तर आपण करत नाहीत, मग आपण कलश स्थापना करतो किंवा मग अखंड ज्योत दिवा लावतो. तर बघा मग आपल्याला आता घटस्थापना कशा पद्धतीने करायची. आता यावर्षी बघा वार आलेला आहे सोमवार, मग घटस्थापना करायची आहे तर मग आपण इथे बघा मी अक्षदा ठेवून घेतल्या आहेत आणि त्यानंतर आता दिवा लावून घेते. दिवा लावल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू वाहून घेऊयात आणि त्यानंतर आपल्या पूजेला सुरुवात करून घेऊयात. आता बघा धूप, अगरबत्ती या गोष्टी करून घेऊत आपण आणि नंतर आपण घटस्थापनेसाठी लागणारं धान्य याबद्दल देखील पाहणार आहोत. तसेच बघा माती कशा पद्धतीने घ्यायची जेणेकरून आपला जो घट आहे तो अगदी व्यवस्थित उगवेल. तसेच बऱ्याचशा महिलांचा म्हणजे असा प्रश्न असतो की बाबा घटाला बुरशी लागती, तर घटाला बुरशी देखील अजिबात येणार नाही. आणि आता घट बसवताना बघा प्रत्येक गाव बदललं, पद्धती बदलतात, घर बदललं, ज्याप्रमाणे माणूस बदललं त्याची प्रवृत्ती बदलती, त्याचप्रमाणे बघा घटस्थापनेचे देखील पद्धती आहेत. आपापल्या गावानुसार घटस्थापना ही केली जाते. मग आता मी माझ्या भागामध्ये ज्या पद्धतीने घट बसवला जातो मी त्या पद्धतीने घटस्थापनेचा घट बसवून घेत आहे. बघा इथे आपण धूप वगैरे लावून घेऊयात, म्हणजे आपल्याला पूर्ण पूजेला सुरुवात करायला होते. दिवा वगैरे लावून घेतल्यानंतर आपण अगोदर बघा गणपती बाप्पांपासून आपल्याला या पूजेला सुरुवात करायची आहे. आता अगोदर तुमच्याकडे मूर्ती असेल तर गणपती बाप्पांची मूर्ती घ्या, मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी जरी घेतली समजा गणपती बाप्पा स्वरूप म्हणून तरी देखील चालतंय. असं काहीच नाही की गणपती बाप्पाची मूर्ती नाही मग आम्ही काय करावं, किंवा मग तुमच्याकडे देवीची मूर्ती नाही, टाक नाही, मग आता आपण पूजेला कसं करावं, तर असं म्हणजे कुठेही अडत बसू नका.
बघा, आपल्याला देवाची पूजा करायची इच्छा आहे ना, मग करायला तर सुरुवात करा, देव मार्ग दाखवत चालतोय. मग बघा, आता इथे एक ताट घेतलेलं आहे, तामणामध्ये गणपती बाप्पांची मी मूर्ती ठेवून घेत आहे. आणि त्यानंतर आता गणपती बाप्पांचा आपण अभिषेक करून घेऊयात. आता बघा, अभिषेक करत असताना गणपती बाप्पांना तुम्ही पंचामृतानं अभिषेक करा, तसेच जरी तुम्ही पाण्यानं अभिषेक केला तरी देखील चालतो. मात्र आपल्याला गणपती बाप्पांचा अभिषेक करत असताना ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः अशा पद्धतीने 11 वेळा आपल्याला पळीनं पाणी सोडून घ्यायचं आहे आणि गणपती बाप्पांकडे प्रार्थना करून आपल्या पूजेला सुरुवात करायची आहे की आपण जे काही कार्याला सुरुवात करत आहोत ते आमचं निर्विघ्नपणे पार पडू दे. घटस्थापना करायला आपण जी काही सुरुवात करणार आहोत ते आपल्याला आता यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे स्वच्छ पुसून घेते आणि आता आपण गणपती बाप्पांच्या मूर्तीची पूजा करून घेऊयात. आता माझ्याकडे बघा चौरंग आहे छोटा, त्यावरतीच मी गणपती बाप्पांची मूर्ती ठेवते, किंवा तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही नागलीची पानं 2 घेतली आणि त्यावरती जरी गणपती बाप्पांची मूर्ती ठेवली तरी देखील चालतं, असं काही नाही. किंवा मग आता गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तुम्हाला तर मग या पद्धतीने बघा सुपारी घेतली, सुपारीचा आत्ता ज्या पद्धतीने मी मूर्तीचा अभिषेक केला त्या पद्धतीने तुम्ही सुपारीचा अभिषेक केला तरी देखील चालते. आता गणपती बाप्पांना गंध लावून घेऊयात आपण, अक्षदा, आणि गणपती बाप्पांना देखील एक फूल वाहून घेऊयात, म्हणजे आपल्या पूजेला आपल्याला सुरुवात करायला. दिव्याला देखील एक फूल वाहून घेऊयात. आता बघा, यानंतर आपल्याला याच पद्धतीने आता तुमच्याकडे समजा देवीचा टाक नसेल, तुमच्या घरी आहे, तुमच्या गावी आहे, तर मग अशा वेळेस काय करायचं, आपल्याला देवीच्या देखील आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. मग तुम्ही सुपारी घेतली तरी देखील चालते, किंवा मग आता मूर्ती असेल तर मूर्ती घ्या, टाक नसेल तर बघा आता, आणि फोटो असेल तर फोटो घेतला तुम्ही तरी देखील चालते. आणि फोटोवरती असं फुलानं पाणी आपण असं या पद्धतीने जरी शिंपडलं तरी चालतंय, किंवा फोटो स्वच्छ पुसून घेतला तरी देखील चालतंय. माझ्याकडे तुळजापूरच्या देवीची मूर्ती आहे. आता आपण मूर्तीवरती देखील अभिषेक करून घेऊयात आणि आपल्या पूजेला सुरुवात करून घेऊयात. बघा, आता देवीचा मंत्र म्हणा किंवा देवीचे नाव घेतले आई जगदंबेचे तरी पण चालतंय. आणि आपल्याला यानंतर देवीला देखील आपल्याला पूजा करून हळदी कुंकू फूल अक्षदा वाहून आपल्या घटस्थापना आपल्याला जी आहे ती करायची आहे. आता काही ठिकाणी बघा देवीची मूर्ती किंवा मग घरामध्ये बघा आपल्या टाक असतात, आपले पारंपरिक आपले घरामध्ये जे टाक असतात ते घटासमोर ठेवले जातात, म्हणजे ते 9 दिवस हलवले जात नाहीत. मग बघा आता तुमच्याकडे ज्या पद्धतीने करतात तुम्ही त्या पद्धतीने करू शकता. अगदी बघा देवीच्या मूर्तीचा देखील आपण अभिषेक करून घेतलेला आहे. त्यानंतर आता देवीला देखील हळदी कुंकू लावून घेऊयात आणि त्यानंतर आपण आपली जी पूजा करायची आहे ती आपण सुरुवात करूया. हे बघा देवीला देखील आपण एक फुल वाहून घेऊयात. हे आई जगदंबे माता, मी घटस्थापनेला सुरुवात करत आहे. मी जे कार्य हाती घेतलं आहे ते निर्विघ्नपणे पार पडू दे आणि काही चुकलं हुकलं तर तुझ्या लेकराला माफ कर, क्षमा कर, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला घटस्थापना करायला सुरुवात करायची आहे. आता बघा घटस्थापना करण्यासाठी आपल्याला जे धान्य आहे तर काही ठिकाणी काही भागामध्ये 7 प्रकारचं धान्य घेतलं जातं, तर काही भागामध्ये 9 प्रकारचं किंवा मग 11 प्रकारचे धान्य या पद्धतीने देखील घेतलं जातं. तर आता इथे बघा मी गहू घेतलेले आहेत, आपल्या घरामध्ये आहेत गहू, हिरवे मूग, ज्वारी, तीळ आणि इथे हरभरा घेतलेला आहे. अशा पद्धतीने धान्य घेतलेलं आहे. आणि आता हे जे धान्य आहे किंवा मग अगदी बघा घटस्थापनेच्या दिवशी असं धान्य मिक्स केलेली पुडी देखील आपल्याला बाहेर पूजेचं साहित्य ज्या ठिकाणी आपण घेतो त्या ठिकाणी तुम्हाला अगदी सहज मिळून जाईल बघा. आता काही भागामध्ये बघा दोरडीमध्ये घट बसवला जातो किंवा मग केळीचं पान. आमच्याकडे आवर्जून आमच्या भागामध्ये ताटामध्ये घट बसवला जातो. आणि आमच्याकडे अगदी बघा माती आणण्यापासून एक पद्धत आहे, ज्या रानामध्ये शेतामध्ये की आपण म्हणजे ते खालीच असावं, त्याच्यामध्ये काही जूनमध्ये पेरणी वगैरे केलेली नसावं, अशाच शेतामधून वावरी आणतात आणि ती वावरीच घेऊन आपण हे केलं जातं बघा, घटासाठी वापरली जाते. तर आता वावरी कशा पद्धतीने घ्यायची मी ते तुम्हाला दाखवते बघा. या पद्धतीने जर आपण वावरी घेतली, अगदी आता कसं आहे बघा सध्या खूप पाऊस आहे, मग आपल्याला घट व्यवस्थित उगण्यासाठी, बुरशी न येण्यासाठी तितकीच काळजी घेणं देखील महत्त्वाचं आहे. कारण की बघा अगदी व्यवस्थित आपण जर वावरी व्यवस्थित घेतली तर मग आपला घट देखील तितकाच दाटसर छान उगवेल आणि कुठेही बुरशी येणार नाही. हे बघा जेव्हा घटस्थापना करायची आहे आपल्याला त्याच्या 2 दिवस अगोदर अगदी माती बाजूला काढून पांगून वगैरे ठेवली तरी देखील चालेल बघा. आणि थोडीशी सुकलेली असावं, ओलसर नसायला पाहिजे. कारण की बघा ओलसर जर असेल ना तर मग कुठेतरी बुरशी लागेल त्या मातीला पण आणि त्या धान्याला पण. आता यानंतर बघा या पद्धतीने ताट घ्यायचं आहे. आमच्याकडे ताटातच घट बसवतात, त्यामुळे बघा या पद्धतीने आपल्याला ताट घ्यायचं आहे. या ताटामध्ये आपल्याला घट बसवायचा आहे. हे बघा असंच ताट घेतात. असं काही ठिकाणी तर म्हणजे आमच्या गावाकडे खाली जमिनीवरती एरंडाचे 2 पानं आणतात, त्या 2 पानावरती वावरी पूर्ण अशी अंथरून घेतली जाते आणि त्यावरती धान्य पेरून छान घट बसवला जातो. आता तुमच्याकडे जर समजा घटस्थापना करताना याच पद्धतीने जर तुम्ही कलश देखील स्थापित करत असाल तर तुम्ही कलश देखील स्थापित करू शकता. आता बघा आपण छान या वावरीचा एक असा अगदी व्यवस्थित थर देऊन घेऊयात, म्हणजे कसं आपला घट देखील छान पद्धतीने उगवेल. आता धान्य जे आहे ते आपल्याला थोडा थोडा असा याच्यामध्ये आपल्याला जो आहे आता आपण खाली एक थर छान पद्धतीनं वावरे टाकून घेतलेली आहे बघा. आता काय करूयात आपण, हे जे धान्य आहे ते थोडंसं असं या वावरीवरती देखील असं छान पद्धतीनं पेरून देऊयात, म्हणजे कसं छान हे होईल बघा. आता त्यानंतर आपण ही जी वावरी आहे ते टाकून घेऊयात पूर्ण, म्हणजे कसं खालपर्यंत छान असा दाटसर आपला घट छान उगवून येईल. म्हणून बघा आपल्याला या पद्धतीने करायचं आहे. छान पद्धतीने असं वावरी टाकून घेते. आणि मी वावरी बघा अगदी 2 दिवसापासून मी या वावरीची काळजी घेत आहे. एवढा पाऊस आहे की कुठनं वावरी आणावं असा प्रश्न पडला होता. आता बघा हा घट घेताना जेव्हा तुम्ही आणताल तेव्हा तो घट आपल्याला एक दिवस पाण्यात भिजत ठेवा, म्हणजे कसं खराब वगैरे असेल तर तो पटकन मग त्याच वेळेस खराब होतो. आपण घट बसल्यानंतर 9 दिवस यातून तर पाणी पाझरतं आणि आपला घट जो आहे तो छान दाटसर उगवला जातो. म्हणून बघा आता हा जो घट आहे तो अगदी या पद्धतीने घ्यायचा. आता काही ठिकाणी इथे म्हणजे घट रिकामा नाही ठेवत, त्याला दोरा बांधतात किंवा मग आपला कलाव्याचा धागा, आपण धागा म्हणूयात पूजेमध्ये, धागा बांधतात. तर आमच्या भागामध्ये नाही बघा, असाच घट ठेवला जातो. अगदी याच पद्धतीने आपल्याला घट ठेवून घ्यायचा आहे. आता या घटाला बघा आपल्याला अगदी छान पद्धतीने असे कुंकवाचे आणि हळदीचे असे बोटं जे आहेत ते आपल्याला ओढून घ्यायचे आहेत. मग तुम्ही स्वास्तिक काढा किंवा मग आपले हळदी कुंकू लावून जरी असे बोटं ओढून घेतली 5, 7 किंवा मग 9 तरी देखील चालतात. आता तुमच्या भागामध्ये ज्या पद्धतीने समजा घट बसवतात दोरडीमध्ये, काही ठिकाणी तर बघा परडी च्या ह्याच्यामध्ये देखील घट बसवला जातो.
तर बघा या पद्धतीने आपण ओढून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये या कलशामध्ये आपल्याला बघा 1 रुपयाचं नाणं टाकून घ्यायचं आहे. 1 रुपयाचं नाणं टाकून घेऊयात. यानंतर एक सुपारी घ्यायची आहे आणि या पद्धतीचं बघा हळकुंड टाकताना काळजी घ्या. हे असे छोटे छोटे तुम्हाला टोक दिसत असतील दोन, याला लेकूरवाळं हळकुंड म्हणतात. काही वेळेस कसं होतं बघा, आपल्याला लेकूरवाळं हळकुंड ओळखायला येत नाही, कसं ओळखावं असा प्रश्न पडतो. मग जेव्हा तुम्ही समजा हे पूजेचं सामान आणताल घटस्थापनेचं, त्यावेळेस आवर्जून लेकूरवाळं हळकुंड घेण्याचाच प्रयत्न करा. आता हे हळकुंड देखील आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. फूल टाकू नका, कारण की कसं होईल आता एक 9-10 दिवस आपल्याला या कळसामध्ये आपल्या पाणीच राहणार आहे, मग कुठेतरी ते सडले जाईल, कुबट वासेल. एक तर वातावरण एवढं खराब आहे, त्यामुळे फूल नका टाकू. तुम्हाला खूपच वाटलं तर आपण 1-2 फुलांच्या पाकळ्या जरी टाकल्या तरी देखील चालतात. आता बघा आपण त्यामध्ये पाणी टाकून घेऊयात या घटामध्ये. अशा पद्धतीने पाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा आता हे जे धान्य आहे ते आपण छान घट मांडून घेतलेलं आहे आणि घटाच्या बाजूने असं छान पेरून देऊयात आणि त्यावरती अजून परत आपण माती टाकून घेऊयात. ती वावरी म्हणतात पूजेमध्ये, तर ती आपण या पद्धतीने बघा धान्य घेताना खूप घ्या, कंजूसपणा धान्य घेताना करू नका. म्हणजे बघा तुम्ही कसा छान घट उगवतो. तर आपण बघूच यात. आता बघा या पद्धतीने आपण जे धान्य टाकलं आहे, आता त्यावरती बघा आपण ह्या अजून ही जी वावरी आहे ती टाकून घेऊयात अशी छान पद्धतीने. तसेच बघा मातीचं एक भांडं देखील भेटतं बघा घट बसवण्यासाठी. आपण ज्या पद्धतीने हे ताट घेतलंय ना त्याच पद्धतीचं काही भागामध्ये एक मातीचं मोठं भांडं देखील भेटतं, त्यामध्ये देखील घट बसवला जातोय. मग तुम्ही नवीन घट बसवणारे असताल, तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही त्या पद्धतीने जरी घेतलं, पण बघा आता हे आई अंबाबाईचं काम असतं, आमच्याकडे तर म्हणतात खूप कडक काम असतं. मग तुम्ही घरी आईला विचारा किंवा मग तुमच्या सासूबाईला विचारा की बाबा हे भांडं घेऊ का, आपल्याकडे कशा पद्धतीने बसवतात. कारण की बघा ही जी पूजा आहे ती आपल्या आई सासूबाई ज्या पद्धतीने करत आलेल्या आहेत ना त्या पद्धतीने आपण ही चालू ठेवायची असते. त्यामुळे बघा आता माझ्या घरी याच पद्धतीने ताटामध्ये घट बसवला जातो, त्या पद्धतीने बसवला आहे. आता बघा आपण यावरती थोडंसं असं पाणी टाकून घेऊया, जास्तही टाकायचं नाही कारण की खूप ओलसर झालं तर मग घट जो आहे तो आपला व्यवस्थित उगवणार नाही. त्यामुळे आपण अगदी थोडं थोडंसं पाणी टाकून घेऊया. त्याच्यावरती आपल्याला ती वावरी जी आहे ती ओली करून घ्यायची आहे आणि नंतर मग ह्या घटामधून पाणी पाझरतच राहतंय आणि अगदी छान घट उगवला जातो. बघा घटाला बुरशी येत नाही, काही नाही. हे बघा छान पद्धतीने आपण ठेवून घेतलेलं आहे. आता आपण जे हे ताट ठेवले, आता घट बसवला म्हणजे देवी बसवली, तर आपण याला देखील हळदी कुंकू लावून घेऊयात. त्यानंतर बघा पूजाला सुरुवात करायच्या आधी आपल्याला लावलं होतं, पण आता घट बसवला आहे तर मग आपल्याला देखील लावून घेऊयात. आणि आता आपण बघा फुलं जे आहेत ते ठेवून घेऊयात. हे बघा अशा पद्धतीने घट जे आहे तो बसवलेला आहे. आता तुम्हाला जर काही वाटलं, समजा काही तुमच्या लक्षात नाही आलं तर तुम्ही मला कमेंट करून नक्कीच विचारा. आता मी तुम्हाला या घटाला माळ पहिल्या दिवशीची जी माळ असते तर नागवेलीच्या पानाची बनवली जाते किंवा मग आता माझ्या गावाकडे तुळशीच्या पानांची माळ बनवली जाते. तर मी तुम्हाला तुळशीच्या पानांची माळ कशा पद्धतीने बनवायची आहे ते व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवते. मी काही प्रमाणामध्ये बनवून देखील घेतलेली आहे. आता ही बघा, ही जी आहे ही तुळशीची माळ आहे. बघा अशा पद्धतीने आपण बनवून घ्यायची आहे. आता एक मी तुम्हाला दाखवते कशा या पद्धतीने. बघा ही जी गाठ आहे ती अशी गाठ घ्यायची आहे. हा दोरा आहे ना तो बाजूला घ्यायचा आणि आता आपल्याला तुळशीचं पान इथे ठेवायचं. मग 11 घ्या, 9 घ्या, 7 घ्या, 5 घ्या, अशा पद्धतीने आपल्याला ही जी तुळशीची माळ आहे ती आपल्याला घटाला पहिल्या दिवशी घालायची आहे. त्यानंतर बघा आता घटाला समजा 9 दिवस नैवेद्य, 9 तसेच आपले देवीच्या 9 कोणत्या रूपांची पूजा करायची आहे याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो तुम्ही जाऊन बघू शकतात. देवीची 9 रूपं, 9 देवीची नावं आणि 9 दिवस कोणता नैवेद्य, हे बघा मी तुम्हाला दाखवते. अगदी या पद्धतीने दाखवते मी तुम्हाला. हे बघा 1 2 3 4 5 6 7 आणि हे 8 आणि हे बघा 9 घेतलेले आहेत. ते थोडं जरा लांब लांब अंतर झालं आहे. आणि आता या पद्धतीने जी ही माळ आहे ती आपल्याला घटाला घालायची आहे. तर बघा मी तुम्हाला दाखवते कशा. आता काही ठिकाणी तुम्ही म्हणताल की बाबा तुम्ही असाच कसा घट ठेवलाय, तर आमच्या भागामध्ये असाच घट ठेवतात. यावरती ना नागलीचं पान ठेवत नाहीत, ना नारळ ठेवत नाहीत, काहीच नाही. आमचा घट असाच ओपन असतो. त्यामध्ये पाणी टाकलं जातं, हळकुंड, सुपारी, 1 रुपयाचं नाणं. आणि आता बघा आपण हे जी पाणी आपण कळसामध्ये टाकलं आहे घटामध्ये, आमच्याकडे घट म्हणतात ह्याला, यामध्ये देखील आपण हळदी कुंकू तसेच बघा अक्षदा देखील घालून घेऊयात. आणि हा जो आहे याला तांब्या म्हणत असतील, आता खूप भागानुसार नाव आहेत, पण आमच्याकडे याला जेव्हा कुंभारीन घरी विकायला येते, द्यायला येते, तेव्हा याला घट म्हणलं जातं. तर हा जो घट आहे तो असाच असतो. आणि आता यामध्ये आपल्याला बघा ही जी आहे ती तुळशीची माळ आपल्याला घालून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण जी आहे ती तुळशीची माळ जी आहे पहिल्या दिवशी आपल्याला अशी घालून घ्यायची आहे. हे बघा तुम्हाला दिसत असेल, अशा पद्धतीने आपण जी तुळशीची माळ आहे ती घातलेली आहे. अशी तुळशीची माळ जी आहे ती आपल्याला बघा तुम्हाला दिसत असेल, या पद्धतीने तुळशीची माळ आपल्याला घटाला घालून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर नागवेलीचे पानं ची माळ घालत असतील तुम्ही ती घाला, किंवा मग इथे नारळ ठेवत असतील नारळ ठेवा, नागलीचे पानं ठेवत असतील ते पानं ठेवा. ज्या पद्धतीने तुमच्या भागामध्ये घटस्थापना करतात त्या पद्धतीने करा. तसेच जर तुम्ही अखंड दिवा लावणार असाल 9 दिवस, तर तुम्ही इथे घटस्थापना केली, इथे समोर एक छोटासा पाट घेऊन इथे जरी आपण दिवा लावला तरी देखील चालतो. आणि ज्या वेळेस आता आपल्याला नवरात्रीमध्ये 9 दिवस दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे, देवीची आपल्याला जी काही सेवा करायची आहे, या घटाच्या समोरच बसायचं आणि आपल्याला जे काही पाठ, जे काही सेवा करायची आहे आई जगदंबेची, ती आपल्याला सेवा करायची आहे. बघा अगदी साध्या सोप्या पद्धतीने मला ज्या पद्धतीने घटस्थापने करता येते, मी माझ्या आईची बघितलेली, माझ्या सासूबाईंचा घटस्थापने कशा पद्धतीने करतात ते बघितले आणि त्याच पद्धतीने मी तुम्हाला देखील सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला या पद्धतीने बघा आपल्याला घटस्थापना करून देवीची आरती आणि देवीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये सुख समाधान समृद्धी नांदण्यासाठी तू अशीच माझ्या घरामध्ये कायम निवास कर, माझी जी काही पूजा आहे त्याचा स्वीकार कर, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. माझ्या घरामध्ये सुख समाधान भरभराटी येऊ दे, मग तुमचा जो काही व्यवसाय असेल, तुम्ही जे काही काम करत असाल त्यामध्ये माझी प्रगती होऊ दे, मी हाती घेतलेल्या प्रत्येक कामामध्ये यश येऊ दे, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि या पद्धतीने आपण जी काही घटस्थापना ती आहे ती आपल्याला करून घ्यायची आहे. तर बघा, अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये घटस्थापनाबद्दल जाणून घेतलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आजची झालेली सेवा मी आई जगदंबेच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.